जीवन प्राधिकरणाचे नागरिकांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. वान धरणातून जलसाठा हा 30%पेक्षा कमी आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या सीमेलगत तयार करण्यात आलेल्या वान धरणातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. या धरणातून बुलढाणा तसेच अकोला जिल्ह्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येतो. धरणातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा जपून आणि गाळून वापर करण्याचे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभागीय अधिकारी राठोड यांच्या वतीने करण्यात आले आहे. जळगाव जामोद शहर व 140 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेअंतर्गत समाविष्ट गावांना वान धरणातून पाणीपुरवठा करण्यात येत आहे. सद्यस्थितीत वान धरणात 30%पेक्षा कमी पाणीसाठा झाल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे पाण्यामध्ये सूक्ष्म जीवाणू येत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत वेळीच उपाययोजना करण्यासाठी 3 दिवसाकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग जळगाव जामोद यांच्यामार्फत पाणी पुरवठा बंद करून सर्व पाण्याच्या स्रोताची साफसफाई करण्यात येत आहे. त्यामुळे काही दिवस पाण्यामध्ये सूक्ष्म जीवाणू येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सदर सूक्ष्म जीवाणूची तपासणी करण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी नळाद्वारे येणारे पिण्याचे पाणी गाळून पिण्याकरिता वापरावे, सोबतच पाण्याची काटकसर करण्याचे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.